श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज 7 सप्टेंबर, आज रात्री 10 वाजता हे चंद्रग्रहण सुरू होईल आणि अर्ध्या रात्री 1 वाजून 26 मिनिटांपर्यंत हे चंद्रग्रहण असेल. हे चंद्रग्रहण कोणत्या कोणत्या राशींना शुभ फळ देणार आहे आणि कोणत्या कोणत्या राशींना अशुभ फळ देणार आहे हे आपण जाणून घेऊया. त्याच दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. तर प्रत्येक राशीवर याचे होणारे परिणाम पुढीलप्रमाणे आहेत. ज्योतिषशास्त्रात जे काही सांगण्यात आधार आहे तेच सांगितले गेले आहे. देवघरावर संध्याकाळच्या अगोदरच पडदा लावून घ्या. जे कोणी श्रद्धा भक्तीने देवाचे करू इच्छितात त्यांनी हनुमान चालिसा किंवा देवाचे नामस्मरण, श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण, भगवंताचे स्मरण आणि आपल्या गुरूंचे स्मरण करण्यास काहीही हरकत नाही. प्रत्येक गोष्टीत तुळशीपत्र अवश्यच अन्नधान्यात टाकून ठेवा, त्यामुळे सगळं काही पवित्र मानलं जातं. ज्योतिषाच्या आधारावर काही माहिती सांगत आहोत. चिंता न करणे, शांततेत हे ऐकून घ्या आणि उपाय केल्यास लाभही अवश्य मिळेल. प्रथम रास मेष रास आहे. प्रथम रास मेष रास. या राशीला हे चंद्रग्रहण शुभ लाभावर आहे. तुम्ही गव्हाचे दान दुसऱ्या दिवशी सकाळी करू शकता. एखाद्या मंदिरातही ते गहू दान केल्यास शुभ लाभ मिळतील. मंगळाचे वर्ष असल्याकारणाने घरातील वादविवादांना कमीत कमी करण्याचा प्रयत्न प्रत्येक मेष राशीवाल्यांनी करायला हवा. दुसरी रास वृषभ रास. यांना थोडा खर्च अधिक वाढण्याची शक्यता आहे. वादविवाद टाळावे. दुसऱ्या दिवशी गुळाचे दान अवश्य करावे. मिथुन राशीवाल्यांनी श्री गणेशाची आराधना करणे आवश्यक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार यांचे विदेशातील योग खुलल्या जातील. यांनी गणपतीची आराधना करावी, शुभ फळ देईल. कर्क राशीवाल्यांसाठी हे चंद्रग्रहण लाभाचे आहे, परंतु त्यांच्या मातांना ते तब्येतीसाठी त्रासदायक ठरू शकते, तेव्हा काळजी अवश्य घ्या. दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिरात दुधाचे दान करा. पाचवी सिंह रास. त्यांना घरात वादविवादांपासून दूर राहायचे आहे. थोडे सामंजस्य दाखवून वेळ काढायची आहे. दुसऱ्या दिवशी 8 वाजतानंतर मंदिरात गव्हाचे दान द्यावे. कन्या राशी यांच्यासाठी ऑफिसमध्ये काही ताणतणाव, संघर्ष निर्माण होऊ शकतात. त्यापासून दूर राहण्यासाठी शांतता पालन करावी. धैर्य ठेवावे. दुसऱ्या दिवशी काळ्या तिळाचे दान मंदिरात द्यावे. तुळा राशीसाठी हे चंद्रग्रहण मुलांबद्दल चिंता वाढवणारे असू शकते. त्यासाठी घराचे, गाडीचे योग यावर्षी येऊ शकतात. वृश्चिक राशीला जितकी शांतता पाळता येईल तितकी शांतता या ग्रहणात पाळायची आहे. देवाचे नामस्मरण अवश्य करा. सकाळी गुळाचे दान करा. चंद्रग्रहण लाभावर आहे. धनुराशीसाठी हे चंद्रग्रहण कसे असेल? भाऊ बहिणींपासून वादविवाद करताना टाळावे. पिवळी फळे किंवा पिवळ्या वस्तूचे दान मंदिरात अवश्य करावे. मकर राशीला धनाचा लाभ होणार आहे. जुन्या मित्रांची साथही मिळेल. यांनीसुद्धा दुसऱ्या दिवशी सरसोच्या तेलाचे दान अवश्य मंदिरात करावे. कुंभ राशीसाठी हे चंद्रग्रहण कसे असेल तर थोडे त्रासदायक आणि थोडे समाधानकारक अशा पद्धतीचे असेल. तिळाचे तेलाचे दान अवश्य करावे. पिंपळाचे वृक्ष जर तुम्ही कुठे लावू शकत असाल तर नक्कीच यावर्षी लावावे. ते तुमच्यासाठी जीवनपर्यंत सुखदायक असेल. मीन राशीने वादविवादापासून लांब राहावे. पोटाच्या समस्या उद्भवू शकतात. खाण्यापिण्यावर योग्य लक्ष देणे आवश्यक आहे. यांनीही पिवळ्या वस्तूचे दान अवश्य करावे. या ग्रहण काळात जे कोणी परमेश्वराचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करू शकतात त्यांनी अवश्य ते करावे. आणि बाल, वृद्ध किंवा गर्भवती स्त्रियांनी खूप जड नियम पाळू नयेत. त्यांना पाणी वगैरे पिणे वर्ज्य नाही. ज्यांच्या औषध, गोळ्या वगैरे चालू आहेत त्यांनाही हे नियम पाळणे आवश्यक नाही. मनावर सतत ताण घेऊन राहू नये. ही होती चंद्रग्रहणाबद्दल काही माहिती आणि काही राशींसाठी सांगितलेले उपाय. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच ओम स्वामिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती इतर ठिकाणी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.